आज या ठिकाणी सन्माननीय जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी यांच्या माझ्या माध्यमातून आम्ही संयुक्त पत्रकार परिषद एका महत्त्वाच्या विषयावरती आयोजित केलेली आहे. ह्या आमच्या पत्रकार परिषदेला तालुका प्रमुख मायकल डिसोजा आहे, आम्हाला घ्यायचं आहे. या ठिकाणी कोट्यावधीचा महसूल बुडवला गेलेला आहे. कोट्यावधीचा भ्रष्टाचार होत असताना या ठिकाणी एका मायनिंगच्या माध्यमातून या ठिकाणी डेक्कन मिनरल्स प्रायव्हेट लिमिटेड या मायनिंगच्या माध्यमातून कोट्यावधीचा महसूल शासनाचा बुडवला गेला आहे, हे आमच्या निदर्शनात आलेलं आहे. यामध्ये ह्या 3 मायनिंग होत्या आणि यामध्ये एका मायनिंगला तर परमिशनच नव्हती. अशा प्रकारचा या सगळ्या मोठा घोटाळा आहे. या संदर्भात जिल्हाप्रमुख सन्माननीय धुरीसाहेब बोलतील, परंतु या ठिकाणी संबंधित अधिकारी, संबंधित आमदार, संबंधित पालकमंत्री असतील, या जिल्ह्याचे खासदार असतील, या सगळ्या मोठा भ्रष्टाचार होत असताना, शासनाच्या महसूलची लूट होत असताना किंवा फसवणूक होत असताना शासनाची, दुसरीकडे महागाई वाढते. महत्त्वाचा विषय कसा आहे की लाडकी बहीण असेल, महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतून जात आहे, तिजोरीचा खळखळाट होतोय, अशा तऱ्हेची शासनाची फसवणूक होते आणि त्याचा भुर्दंड मात्र कोणाला होतोय तर सर्वसामान्य जनतेला होतोय, कारण त्याचा भर हा महागाईवर होतोय. अशा तऱ्हेचा भ्रष्टाचार करत असताना अशा तऱ्हेचा हे जर योग्य पद्धतीने या ठिकाणी अधिकारी वर्ग असतील, लोकप्रतिनिधी जर काम केलं असतं तर हा कोट्यावधीचा निधी शासनाच्या तिजोरीत जमा झाला असता, परंतु याचा भुर्दंड कुठेतरी सर्वसामान्य जनतेला पडतोय आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या शासनाचा निधी कुठेतरी जेनी कोणी खाल्ला आहे आणि ह्याला जे कोण वरदस्त देत आहेत, म्हणजे जे कोण ह्याचे आका आहेत, हे आका जनतेसमोर आणायचे आहेत आम्हाला येणाऱ्या काळात. ज्या ज्या लोकप्रतिनिधी असतील हे सगळ्यांचे हात यामध्ये बरबटलेले आहेत, कारण एवढी मोठी मायनिंग या ठिकाणी चालू आहेत आणि ती भर पावसात कोसळली सुद्धा असताना सुद्धा कुठच्याही दंडात्मक कारवाई झालेली नाही.
त्याच्यामुळे येणाऱ्या काळात दंडात्मक कारवाई झाली पाहिजे अशा तऱ्हेची आमची जिल्हाप्रमुख बाबुराव दुरी यांच्यामार्फत मागणी असेल. ते जाहीरच करतील आता काही पुढचा आमची दिशा. परंतु या सर्व याच्यामध्ये सर्वसामान्यांची फसवणूक आणि या ठिकाणी महसूल कुठेतरी बुडवला जातोय शासनाचा, याच्यावर कुठेतरी योग्य कोणाचं तरी लक्ष आहे हे प्रशासनाच्या आणि लोकप्रतिनिधीच्या लक्षात आणून द्यायचं आहे आम्हाला, म्हणून ही आजची पत्रकार परिषद.
की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील साटेली आणि कळणे ह्या ठिकाणी उत्खनन व वाहतूक ह्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे. आता आमचे सहकारी विधानसभा प्रमुख रुपेशजी रावळे यांनी मुद्दा मांडला की साटेली भेडशीमध्ये सातार्डामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये खनिज उत्खनन चालू आहे. प्रत्यक्षामध्ये लीज असणारा, मंजूर असणारा जो पट्टा आहे तो वेगळा आहे आणि ह्याने जे उत्खनन केलेलं आहे खनिज कंपनीने तो सर्वे नंबर वेगळा आहे आणि त्याने एवढं उत्खनन केलं की 3 त्या ठिकाणी खाणी कोसळलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्या खाणीतलं पाणी जर गावामध्ये शिरलं, ज्या पद्धतीनं कळण्यामध्ये घटना घडली गेली त्याचीच पुनरावृत्ती ह्या ठिकाणी सातार्ड्यामध्ये होणार आहे. मला अशी अपेक्षा आहे की कार्यतत्पर म्हणून काम करत असताना आणि सांगत असताना जिल्ह्याच्या पालकमंत्री ह्याच्याकडे लक्ष कधी देतील? खरं तर तात्काळ ह्या जिल्ह्याचे खनिकर्म अधिकारी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, निलंबन झालं पाहिजे. जोपर्यंत निलंबन होत नाही आणि कारवाई होत नाही तोपर्यंत संघटनेचं हे आंदोलन चालूच राहील. आपल्या मीडियाच्या माध्यमातून येणाऱ्या आठवडाभराची मुदत आम्ही देत आहोत. प्रत्यक्ष पाहणी करावी, लक्ष द्यावा, दंडात्मक कारवाई करावी, अन्यथा जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांच्या हटाव मोहिमेसंदर्भात संपूर्ण जिल्हाभर ह्या ठिकाणी आंदोलन छेडलं जाईल. आता तुम्हाला माहिती आहे की कळणेमध्ये फार मोठा लढा ग्रामस्थांनी उभा केला आणि आज मात्र उत्खनन केलेलं त्या ठिकाणचं खनिज आहे ते खनिज मात्र छुप्या पद्धतीनं कर्नाटकमध्ये जात आहे. वारंवार ह्या संदर्भात सुद्धा आम्ही तक्रारी केल्या गेल्या, मात्र पोलीस असेल, प्रादेशिक परिवहन अधिकारी असतील किंवा इतर संबंधित जे अधिकारी आहेत, खनिकर्म अधिकारी असतील, यांच्या संगनमताने आणि मी तर असं म्हणेन की महाराष्ट्र सरकारच्या आशीर्वादानं ह्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक आणि उत्खनन चालू आहे. आणि मग आता जे आमच्या सहकार्याने सांगितलं की साताऱ्यामध्ये जो प्रकार चालू आहे तो प्रकाराची योग्य अशी चौकशी झाली पाहिजे, अन्यथा जी पुन्हा मी तुम्हाला सांगू इच्छितो की कळण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, मात्र जीवितहानी झाली नाही. आणि जर साताऱ्याचा जर विचार केला तर खाली प्रचंड प्रमाणामध्ये घरं आहे, जर ते पाणी जर खाली घरामध्ये गेलं किंवा तिथं दरड जर कोसळली तर फार मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे ह्या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील, खनिकर्म अधिकारी असतील यांनी तात्काळ ह्या संदर्भात चौकशी करावी, कारवाई करावी. अशी न केल्यास शिवसेना फार मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्याच्या ह्या ठिकाणी हटावासाठी आंदोलन करेल, याच्यामध्ये काही शंका घेण्याची कारण
आणि एक माहिती सविस्तर आपल्याला देतो की डेक्कन मिनरल प्रायव्हेट लिमिटेड खाणीपैकी 4037 हेक्टर आर ह्याच्यामध्ये परवानगी होती. 4037 ह्या सर्वे नंबरमध्ये होती, तर 5222 हेक्टर आर परवानगी नाही आणि 2026 हे हेक्टर आर यामध्ये परवानगी नाही. ह्या तीन ज्या मायनिंग आहेत त्याच्यापैकी एकाची परमिशन आहे, परवानगी आहे. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा माहिती सांगतो, 4037 हेक्टर आर परवानगी आहे, 50 हे 5222 हेक्टर आरमध्ये परवानगी नाही, 2026 हेक्टर आरमध्ये परवानगी नाही. काय झालं आहे, केवळ 4037 हेक्टर आरमध्ये परवानगी असताना ह्या 5222 व 2026 हेक्टर आरमध्ये क्षेत्रात बेकायदेशीर यांनी उत्खनन केलेला आहे, असा आमचा थेट आरोप आहे. त्याच्यानंतर या म्हणजे आजही 2026 हेक्टर आर खाणीत खोदकाम भरून ठेवलेलं आहे, म्हणजे त्यांनी डंप मारलेला आहे मटेरियल, असं आमच्याकडे माहिती प्राप्त झालेली आहे. आणि हे तात्काळ जप्त केलं पाहिजे शासनाने, म्हणजे चुकीच्या जिथे परवानगी नाही अशा याच्यामध्ये डंप मारला आहे ते तात्काळ शासनाने जप्त करावं अशा तऱ्हेची आमची मागणी आहे. आणि जे कोणी खोदलं आहे या सगळ्या याच्यावर त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. एक गोष्ट ह्यामध्ये 2026 हेक्टर हा क्षेत्रातील खाण पूर्णपणे कोसळली आहे, ही आमच्याकडे माहिती प्राप्त झालेली आहे. या पूर्ण परिसरात जसं जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितलं तसं आजूबाजूला वस्ती आहे, कोसळल्यामुळे ऑलरेडी 2026 मधली कोसळल्यामुळे संबंधित घरांना, संबंधित वस्तीला धोका आहे मोठ्या प्रमाणात, हे शासनाच्या आम्ही निदर्शनात आणून देतोय. या ठिकाणी कोट्यावधीचा शासनाचा निधी किंवा महसूल हा बुडवण्यात आलेला आहे. कोट्यावधीचा निधी, बारीक सारीक नाही तर कोट्यावधीचा महसूल हा बुडवला गेलेला आहे. या संदर्भात माझ्या मते मी संबंधित सर्व लोकप्रतिनिधी, मग दीपक केसरकर असतील, दीपक केसरकर सुद्धा मायनिंगला वरदस्त देत आहेत का? आज दीपक केसरकर सावंतवाडीत आहे, माझ्या प्रश्नाला उत्तर द्यावं त्यांनी की अशा तऱ्हेच्या कोसळणाऱ्या मायनिंग ज्या जीवितहानी म्हणजे केसरकरांच्या इथं ऑलरेडी कर्णा मायनिंग घडलेलं प्रकरण असताना सुद्धा केसरकर अशा तऱ्हेचं धंद्यांना हे उद्योगधंदे न वरदस्त देतात का केसरकर? आणि केसरकरांच्या माठोमाठ दोन्ही राणे आमदार असतील, निलेश राणे असतील, नितेश राणे असतील पालकमंत्री, हे त्यांना ताकद देत आहेत का, पाठराखण करतायत का? आणि नितेश राणेंना माझा थेट सवाल आहे, या सगळ्यामध्ये अशा तऱ्हेचा मायनिंग माफिया बनून आका जिल्ह्याचे बनायला प्रयत्न करतायत का निलेश राणे, नितेश राणे पालकमंत्री म्हणून? आणि अशा तऱ्हेचा जर आका बनायचा प्रयत्न करत असेल तर शिवसेना त्यांना तोडीस तोड उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. या संदर्भात मायनिंगच्या विरोधात आम्ही नक्कीच मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन हे छेडलं जाईल. माझ्या मते जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितलेलं आहे, मायनिंग ऑफिसरला उच्च ह्या सर्वाची दखल घ्यावी लागेल आमच्या सर्व प्रकरणाची, अन्यथा मायनिंग ऑफिसर संदर्भात 100% उचल मागणी करण्यासाठी आम्ही भाग पाडू. या संदर्भात योग्य ती दखल लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनाने घ्यावी. इथले तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर साहेबांनी योग्य ती दखल घ्यावी. पुढच्या 15 दिवसात आम्हाला ह्या संदर्भात कारवाई करून दाखवावी. धमक असेल तर हे कारवाई करून दाखवतील.